नमस्कार. चला, आज मूड आहे चकोल्या करायचा. चकोल्या पदार्थ तुम्ही खाल्लाय ना? जरा वेगळा पदार्थ आहे, मस्त आहे. म्हणजे फक्त भाजी बिजी काय करायची गरज नाही. एक कुकर लावायचा, त्याच्या वेळेला डाळ आणि तांदूळ लावायचं, कारण चकोल्या खाल्ल्यावरती थोडासा भात नंतर दहीभात खायला पाहिजे ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मस्तपैकी गव्हाच्या पिठाच्या चकोल्या असतात, त्यामुळे चपाती खाल्ल्यासारखं होतं. तर मस्त चकोल्या आज आपण बघणार आहोत. चला, आधी कुकर लावून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. कुकरमध्ये मी डाळ आणि तांदूळ लावणार आहे. चला, आता आपण कुकर लावून घेतलेला आहे. तर आता आपला कुकर लावलेला आहे आणि ही आपली चकोल्याची आमटी करून घ्यावी लागते आधी. तर आमटीसाठी आपण डाळ आता इथे शिजत लावलेली आहे. आमटीसाठी लागणार आहे आपल्याला फोडणीचा डबा. मुख्य मुख्य काय आहे सगळं सांगते तुम्हाला. लसूण कंपल्सरी आहे, चिंच, गूळ, काळा मसाला म्हणजे गोडा मसाला, आम्ही गोडा मसाला म्हणतो त्याला. इथे जिरे आणि इथे भाजलेलं खोबरं कालच मी भाजून ठेवलेलं आहे. तर आता हे खोबरं आणि जिरे असं मी मिक्स करून घेणार आहे आणि ह्याच्यातनं आणि लसूण असं ह्या सर्व गोष्टी मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि चिंच कोळायला ठेवणार आहे. म्हणजे चिंचेत एका वाटीत पाणी घालून ठेवणार आहे. तर आपण मस्तपैकी खोबरं, थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे मी याच्यात, म्हणजे भाजलेलं खोबरं, कोथिंबीर आणि जिरं आणि लसूण अशी मी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. अतिशय छान वास यायला लागलेला आहे, सुगंध मस्त, तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. चिंच कधी जेव्हा आपण कोळायला टाकतो त्यावेळेला थोडीशी सुरुवातीला धुवून घ्यायची, त्याच्यावरती धूळ बसलेली असते, कारण जेव्हा वाळवतात चिंच तेव्हा त्याच्यावर धूळ बसलेली असते. त्यामुळे जरी वाया गेला कोळ तरी चालेल, पण चिंच ही धुवून घ्या, त्याच्यावर माती बसलेली असते. आणि आता ही कोळायला ठेवलेली आहे चिंच, चिंचेत पाणी घालून ठेवलेलं आहे. आता मी हा थोडा गूळ काढून घेते. माझ्याकडे हा चिक्की गूळच आहे, या वेळेला मला चिक्की गूळ मिळाला आहे, मला फार आवडतो तो, गोडीला पण छान असतो. तर किती, तर हे सगळं अंदाजे घ्यायचं. तुम्हाला जर का चांगला स्वयंपाक करायचा असेल तर सगळं अंदाजे करायचं, मोजून मापून काही करायचं नाही.
आणि शिकायचं पण नाही तसं. आता मी गव्हाचं पीठ मळून घेते, म्हणजे कणिक मळून घेते. तर आता हा माझ्या गव्हाच्या पिठाचा डबा, मला आज यामुळे आईची आठवण आली. बघा बरं, पितृपक्षामध्ये आज मी हे करायला घेतल्यामुळे चकोल्या हा माझ्या सासूबाईंचा पदार्थ आहे, तर मला सासूबाईंची आठवण आली आणि ह्या डब्यामुळं मला आज माझ्या आईची आठवण आली. तर पितृपक्षातलं मला असं वाटतं की हे आठवण काढणं फार महत्त्वाचं आहे. तर आता आपण चकोल्यांच्यासाठी हे गव्हाचं पीठ मळणार आहोत. तर ह्या गव्हाच्या पिठामध्ये मी मीठ घातलेलं आहे, हळद, तिखट आणि जर का तुमच्याकडे जिरे पावडर असेल तर तुम्ही जिरे पावडर घालू शकता आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर माझ्याकडे जिरे पावडर खूप फाईन नाही आहे, एकदम बारीक नाही आहे, तर त्यामुळे मी काही याच्यामध्ये जिरे पावडर घातलेली नाही आहे. तर आता मी हे मस्त मळून घेते. फ्रीजमध्ये जिरा पावडर सापडलेली आहे आणि म्हणून तीसुद्धा मी यामध्ये मळताना घातलेली आहे. अतिशय चविष्ट होतात हा या चकोल्या. आणि गव्हाच्या पिठात पण हे सर्व घालायचं आणि आमटीत तर चविष्ट तुम्ही करून घेणारच आहे, कारण गव्हाच्या पिठामध्ये जे गोष्टी घालता तेव्हा तुम्हाला जर गव्हा म्हणजे जेव्हा चकोल्या खाताना तेव्हा खूप चविष्ट लागतात, एक नंबर. आता आपण गव्हाचं पीठ मळून घेत आहोत. गव्हाचं पीठ मळताना फार पातळ गरज नाही याला आणि फार घट्ट पण गरज नाही. नेहमी तुम्ही चपातीला कशी मळता का नाही तशी मळा, खूप छान होतं. कारण नंतर आपल्याला ते शिजवायचं आहे ना, तर मस्त मळून घ्या. झाला की नाही, किती छान गोळा झाला आहे. तुम्हाला जर कणकेचा गोळा घट्ट झाला असं वाटलं तर डायरेक्ट याच्यामध्ये असं पाणी घालायचं नाही, तर हातावर पाणी घ्यायचं, हात ओला करायचा आणि मग हे असं लावायचं. तुम्ही जर का त्यामध्ये पाणी घातलं तर कणिक सैल व्हायची शक्यता असते. तर त्यामुळे तुम्हाला वाटलं तर हातावर पाणी घ्यायचं, हातावरचं पाणी फेकून द्यायचं आणि ह्या ओल्या हाताने ही कणिक मळायची. जर का कणिक घट्ट झाली तर हे असं करायचं, मस्त होते. ह्याच्यात डायरेक्ट पाणी घातलं तर ती पिचपिचीत व्हायची शक्यता असते, सैल म्हणजे पिचपिचीतच म्हणायचं मला, पातळ. त्यामुळे हातावर पाणी घ्यायचं, पाणी फेकून द्यायचं आणि जे काही लागलेलं असतं त्यांनी ही कणिक मळायची. बघा किती सुंदर झालेली आहे. चल आता जरा 10 मिनिटं आपण झाकून ठेवू. आपला कुकरही तोपर्यंत उतरलाय. आता आमटी करायची. मी तुम्हाला नेहमी असं जेव्हा माझ्या किचनमधलं काहीतरी दाखवत असते त्यावेळेला अशा छोट्या छोट्या टिप्स देत असते.
तर आज कुठली टीप दिली मी, जर का कणिक घट्ट वाटली तर ती मऊ कशी करायची, ही टीप आपली आज खूप महत्त्वाची होती. आणि सगळ्या नवशिक्यांच्यासाठी माझे किचनचे जे व्लॉग्स आहेत, आता व्हिडिओज आहेत, ते सगळ्या नवशिक्यांच्यासाठी आहेत. आणि जुन्या ज्या महिला असतील म्हणजे गृहिणी, त्यांनी हे ऐकावेत आणि छान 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 टिप्स द्याव्यात की ज्याच्यामुळे नवीन लोकांना त्यातनं काहीतरी मिळेल. कळलं? म्हणजे उगाच चुका काढून हे असंच काय केलंय ते तसंच काय केलं असं म्हणण्यापेक्षा स्वतःच्या काहीतरी वेगळ्या टिप्स असतील त्या जरूर द्या. म्हणजे मग कसं होईल की मलाही खूप छान वाटेल, मी पण त्या शेअर करत जाईल. हे बघा मस्त झाला आहे गोळा एकदम फर्स्ट क्लास. आता ह्याच्या जवळजवळ 4 ते 5 आपल्याला चपात्या लाटायचे, त्या भाजायच्या नाही आहेत, मस्त लाटायच्या आहेत पोलपाटावर. आणि त्यानंतर त्या शंकरपाळ्याचं असतं की नाही हे, त्यांना असं ट्र ट्र करून शंकरपाळे करायचे, चपात्या लाटायच्या आणि दाखवेन मी तुम्हाला ते सगळं, काही प्रश्न नाही. हां, आधी आपण करून घेऊया आमटी जी अत्यंत महत्त्वाची आहे. आता हे आपण झाकून ठेवूया, दाबून ठेवूया. हे बघा कुठेही हाताला कणिक लागलेली दिसत नाही आहे. हे बघा अशी कणिक मळली गेली पाहिजे, स्वच्छ एकदम, हात एकदम चकचकीत आणि स्वच्छ झाला पाहिजे आणि असा गोळा इतका टॉप दिसला पाहिजे. मस्त कणिक फर्स्ट क्लास मळणे. वाव, डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. आपण इकडे फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे. डाळ थोडीशी आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे घोटून घेऊया, कारण इथे आपल्याला चकोल्यासाठी जेव्हा आपल्याला डाळ लागते त्यावेळेला ती अशी वेगळी वेगळी तोंडात येता कामा नये, असं मस्त घोटून घेऊया. एकजीव करूया असं नाही म्हणणार, पण घोटून घेऊया. तर आता फोडणी घालू आपण. फोडणीला कढीपत्ता अजिबात घालायचा नाही. इथे आपण मस्तपैकी फोडणी करत आहोत. फोडणीमध्ये आपण मोहरीचे दाणे टाकलेले आहेत, दाणे चांगले तडतडायला लागलेले आहेत. थोडंसं जिरंही टाकू. धनजिऱ्याचा मुबलक आपण याच्यामध्ये वापर करायचा. हळद, हिंग हे पण टाकू. आपण बंद करून ठेवू, म्हणजे जळायला नको ना. आता हळद, हिंग एवढंच नव्हे तर यामध्ये आता आपण मगाशी आपण जो मसाला करून घेतलेला आहे, हळद हिंग हे भरपूर प्रमाणातच टाका, छान लागतं चवीला. मगाशी आपण जो ह्याच्यात कढीपत्ता अजिबात टाकू नका, कढीपत्त्यामुळे लसणाचा जिऱ्याचा सगळा वास निघून जातो आणि खोबऱ्याचा, फक्त कढीपत्त्याचाच वास लागतो त्याला. तर इथे आपण काय केलं होतं मगाशी, खोबरं, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर असं आपण मिक्सरमधनं काढून घेतलं होतं, हेही आपण यामध्ये टाकून घेऊ. मस्तपैकी यामध्ये आता हे आपण टाकून घेतलेलं आहे.
मस्त गरम झालेल्या मसाल्याचा सुंदर वास येतोय. अजूनही मी गॅस पेटवलेला नाही आहे. आता आपण यामध्ये डाळ घालू, तिखट मीठ सगळं घालू, चिंचेचा कोळ घालू, गूळ घालू आणि मगच आपण गॅस लावू. याच्यात भरपूर सारं पाणी घालून आता उकळायला ठेवलेली आहे ही आमटी. आणि यामध्ये मी घालत आहे काळा मसाला म्हणा, गोडा मसाला, हा आपण याच्यामध्ये आता टाकत आहोत. काळा मसाला, गोडा मसाला, काळा मसाला आणि गोडा मसाला दोन्ही एकच. गूळ घातलेला आहे, तिखट घातलेला आहे, हळद घातलेला आहे, मसाला घातलेला आहे. आता आपल्याला याला चिंच कोळून घालायची. आता ही मी कोळलेली चिंच अशी हाताने धरणार आणि यामध्ये हे पाणी घालणार. हे बघा मस्त, हे बघा. आणि ही उरलेली जी चिंच आहे यानं उद्या तांब्याची भांडी याच्यात मीठ घालणार आणि तांब्याची भांडी लगेचच घासून टाकणार, कुठली घरात असलेली. ह्याला खूप मस्त उकळी फुटू द्यायची आणि याचा असा वास घेऊन बघायचा. ह्याला खोबऱ्याचा वास आला पाहिजे. ह्याला अजिबात टोमॅटो वगैरे काहीही घालायचं नाही, तर कुठलंही काही घालायचं नाही. जे माझ्या सासूबाईंनी शिकवलं आहे ना ऑथेंटिक चकोल्या, त्या मी आज करते. याला टोमॅटो वगैरे अजिबात, टोमॅटो नाही, कांदा नाही, अजिबात घालायचा नाही. आता बघा हां किती, ही बघा बास, ही बरोबर एवढी दाट करेक्ट झालेली आहे आमटी. याला आधी आणि पाणी वाढवलं ना तर मग सगळी पानचट होऊन जाईल. आता काय करायचं, आता आपण जे पीठ ठेवलेलं आहे ना इथे झाकून, हे बघा, हां हे पीठ आता ह्याच्या चपात्या लाटायच्या या दोन्हीवरतीही, दोन्हीकडे सुद्धा आपण लाटून घेतलेलं आहे. तर आता या पद्धतीने आपण शंकरपाळे करून घेऊ याचे, दोन्हीचं एकाच वेळेला करून घेऊ, म्हणजे आपण यामध्ये टाकू शकू ते. हे बघा, हे बघा, दोन चपात्या लाटेपर्यंत मला हुस्स झालं. मला काय बिग बॉसमध्ये घेत नाहीत, बिग बॉसमध्ये 40-40 चपात्या लाटायला लागतात, आम्हाला कोण घेणार ते, तर आम्हाला दोन चपात्या लाटल्यावर झालं, हुश्य घाम फुटला. बघा आता हे असं निघायला लागलं की नाही, तर आता हे सर्व यामध्ये आता मी गॅस जरा बंद केलेला आहे, तर हे सर्व आपण असं पटापट पटापट काढू आणि यामध्ये असं असं हे टाकू. मी थोडासा गॅस बंद केलेला आहे, कारण नाहीतर मग आधी टाकलेल्या शिजून बसतील आणि नंतर टाकलेल्या शिजणार नाहीत, असं काहीतरी होऊन बसेल. तर असं करून मी यामध्ये असं टाकायला लागले, सर्व टाकून घेते. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि हे 2 चपात्यांचं पूर्ण यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, आता मस्त रटा रटा छान एक 5, 7, 8 मिनटं शिजू द्यायचं. गॅस मस्त मोठा केलेला आहे बघा, आतमध्ये आमटी आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे हलवते आहे बरं का, नाही तर काही गरज नाही हलवायची. हे बघा, याच्यात आमटी आहे. आणि आता ह्या शिजल्या की गरम गरम ताटात घ्यायच्या आणि तूप त्याच्यावर घालायचं आणि खायच्या चमच्याने, बाकी काही करायचं नाही आता. खायला मात्र ही अशी ताटं पाहिजेत बरं का, अशी. आज मी खास ही दोघांच्यासाठी ही अशी ताटं काढलेली आहेत म्हणून खाण्यासाठी. आणि हे तूप. आता ह्या शिजायला लागल्या की अशा वर येतात, मस्त दिसतात बघा, एकही खाली चिकटत नाही, अशी सगळ्या वर येतात. हे बघा, सुंदर आहेत ना. आता ह्या काढल्यावरती मग मी आता ह्या 2 घालणार, नाही तर खरंच 4 एकदम टाकल्या असत्या तरी चाललं असतं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी, नाहीतर मग कसं होतं चारही एकदम टाकल्या तर अशा वर वगैरे येताना सुंदर दिसत नाहीत त्या, म्हणून. नाहीतर एकाच वेळेला चारही टाकल्या असत्या तर आणि चांगलं झालं असतं का, तर सगळ्यांना समप्रमाणात छान आमटी मिळाली असती. आता काय होतंय, सुरुवातीचे जे कोण त्यांना फार सुंदर आमटी मिळते आणि नंतर त्यांना चांगली आमटी मिळत नाही, जरा कमी असतं त्यातलं सत्व. पण ठीक आहे, असू दे. आता बाकीच्या 2 चपात्या पण आपण करून घेऊ आणि त्याची पण शंकरपाळे करून घेऊया. हे शिजले ना की जरा ह्याचा रंग बदलतो, अजून थोडा याचा रंग बदलायला हवा, अजून हे पांढरट पांढरट आहे. ठीक आहे, हे बघा अजूनही हे जरा पांढरट पांढरट आहेत. इकडे आपलं हे तयार आहे, तर याचे आपण शंकरपाळे करून घेऊ मस्तपैकी. लहान मुलंसुद्धा हे खूप छान खातात. आणि गव्हाच्या पिठामध्ये आपण हळद, तिखट, मीठ या सर्व गोष्टी घातल्यामुळे जास्त चविष्ट लागतं बरं का ते, जिरे पावडर वगैरे घातल्यामुळे. नाहीतर काही वेळेला लहान मुलांना ते कणिक कणिक पीठ पीठ असं लागतं, मग हे असं असलं ना की पीठ पीठ लागत नाही, ते मस्त चविष्ट लागतं. लहान मुलं हौशीनं आणि आवडीनं खातात ते. हे बघा, हे निघायलाच लागलं. तर हे आमचं झालेलं आहे पोलपाट लहान आणि ते आहे जरासं मोठं. ठीक आहे, जसं जमेल तसं करून ठेवूया, नंतर उरलेल्या काढूया. तर अशा पद्धतीने आज मी चकोल्याचा बेत घातला आणि तुम्हालाही चकोल्या दाखवल्या. तुम्हीसुद्धा मस्तपैकी अशा चकोल्या करून खा. एकाच वेळेला चारी केल्या असतं ना तर ते आणि खूप छान वाटलं असतं, पण हे बघा किती सुंदर, किती सुंदर. अजूनही व्हायच्यात बरं, या रंग बदलायचा. तुम्ही नवीन असाल, शिजलंय की नाही तुम्हाला शंका असेल तर यातली एक चकोली अशी काढायची, अशी ताटात ठेवायची आणि अशी मोडायची. हे बघा, लगेच मोडली गेली की समजायचं की चकोली आपली शिजली. हे बघा, परफेक्ट, खूप मस्त, खूपच छान झाली आहे. झाल्या आता माझ्या चकोल्या, या खायला. मस्त तूप घालून घ्या. वाव, बस बस बस. ऑलरेडी त्याच्यात खोबरं आहे ना, त्यामुळे खूप छान लागतो. बघा गरम आहे पण गरम गरम पण मस्त लागतात. हे बघा लुक बघा बरं, तुमच्या आईसारख्या झाल्यात काय? तुमची आई करायची ना. अहो ते कशाला ते मोडायला लागले, अख्खीच खायची ती तशी. मॅगी कसं ओढून खातात तसं ओढून खायचं. तोडताय कशाला त्याला? चकोली फू फू करून खायचं त्याला, फू फू असं, हो असं घ्यायचं, फू करायचं त्याला आणि मग खायचं. हां, फू करून खावा. हां, कशी झाली? मस्त ना? काय फर्स्ट क्लास झाली आहे. आंबट गोड खोबरं, काळा मसाला, जिरं, सगळ्याची चव लागली आहे. मस्त. आता इकडे जरासं मी वाढवते, पुन्हा एक उकळी येऊ देते आणि मग टाकते हे सगळं. अतिशय मस्त असे ह्या चकोल्या जमलेल्या आहेत. भात घेतला नाही तुम्ही? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चकोल्या खाल्ल्यावर सगळं पोट भरूनच जात आहे, भात खायची इच्छाच होत नाही. खूपच छान.